रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर व लासुर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक 8 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 607 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3080 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3186 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदे 3020 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3202 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3135 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे येथे सरासरी कांदे 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3351 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे 2975 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3120 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3251 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 3012 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3160 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे 3075 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3311 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 3015 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात सरासरी 2301 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर आव्हान येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3400 ते 3485 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3200 3350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2950 ते 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोडा 2600 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात गोल्टी खात 1300 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांदवड येथे सरासरी कांदे 3140 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3231 रुपये क्विंटलपर्यंत विकली. उमराणे येथे सरासरी कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3161 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे 2905 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदे 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासुर स्टेशन येथे 498 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2950 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3230 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे 61,532 कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 2400 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1700 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1200 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 600 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 11 कांदा गोण्यांना 3500 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज सरासरी कांद्याच्या भावामध्ये 2 रुपयाची सुधारणा क्विंटल मागे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, सॉरी, किलो मागे झालेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.